हा हे बघ, नाही ना तिथंच आहे
पुढे गेली वाटतं. पुढं बघत आहे ते.
बघा. पहिली शिकार चांगलीच भेटले रे तडकून. काय शिवडा, शिवड्याची पाच दाखव किती मोठा आहे.
शेवड्याचे पात.
ए, आबा, आबा, आबा.
ए हा बघ, ह्यात पण बरंच आहे. हे शिवडा आहे,
नाही, ह्यो गेला, ह्यो गेला.
शेवड्याचं पात आहे.
गेला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, तर दाखव सौरभ, हा एक शिवडा भेटला आपल्याला. आता जरा मजा वाटते जरा मच्छी पकडायला पण. हे बघा, ही एक आपलं लाईट जास्त होतंय. तर मंडळी बघू शकता इकडे किती पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे सर्व, काचासारखं पाणी आहे, पण नक्कीच मिळेल. पण आम्ही खास आनंदासाठी आलो. हाय गाईज, पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. तर आम्ही आलो आज मच्छी पकडायला आणि रात्रीचे अंदाजे 8-8:30 वाजले असतील. आणि आज गावाला आलो, त्यामुळे विचार केला की आज मच्छी पकडायला जाऊया. म्हणजे सौरभ आणि इकडे आहे सुबोध, इकडे सुबोध आहे निरकर, अस्सल मच्छीमार आहेत, आणि इकडे सौरभ आहे. तर पागा आहे सौरभच्या हातात आणि आम्ही आज ट्राय करतोय, जर का भेटलंच तर. पण हा संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत त्याचाच. आणि जर का मच्छी वगैरे सापडली, किती काय भेटते ती बघूची आपण, तुम्हाला बघायला मिळेलच. तर हे आपले मच्छीमार आहे, तिकडे सुबोध आहे, टॉर्च वगैरे लावलं आहे, हातामध्ये पाग वगैरे आहे इकडे. तर इकडे नदी आहे जवळच गावाच्या बाजूला, इकडे दिसणार नाही आता, आपण तिकडे जाऊ आणि त्या नदीवर आपण मच्छी मारते आता. सुबोध हाय कर.
हाय.
तलवार घेऊनच आहे इकडे मच्छी मारण्यासाठी. आणि या सौरभच्या हातामध्ये पाग आहे इकडे. आणि आमच्याकडे छोटे छोटे असे टॉर्च आहेत, त्यांनी डोक्याला लावले आणि माझ्या हातात एक आहे, त्याच्या हातात एक आहे. आता आपण पुढे जाऊ. तर मित्रांनो, तब्येत थोडी ठीक नाही आहे, तर तरीसुद्धा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इकडे ही नदी, तुम्हाला नदीचा पाण्याचा आवाज येतच असेल. तर इकडे सौरभसुद्धा गेला पाण्यामध्ये आणि त्यांच्या पाठोपाठ मी जातोय. सौरभ येऊ तिकडे. तर अंधार आहेच खूप आणि वरती चंद्रसुद्धा आहे, पाऊस नाही आहे, छान वातावरण आहे तसं. बघू आज काय मिळते मच्छी. सौरभ तर नेहमीच येतो, नेहमी मच्छी घेऊन जातो, पण आपण आल्यावर मच्छी नसते. आणि असं दोन वेळा झालेलं आहे, पण आज आपल्याला जर मच्छी भेटलीच तर छानच वाटेल. आणि तुम्हाला सुद्धा इकडची मच्छी काय मिळते ते बघायला मिळेल.
तर मित्रांनो, पुढे तिकडे आहे आपला सुबोध, तो बघतोय मच्छी वगैरे निरीक्षण करतोय तिकडे. आणि तो सौरभ आहे तयारीमध्ये, पण रात्रीच्या पाण्यामध्ये मच्छी दिसणार नाही, पण अंदाजे आपल्याला पाक टाकावा लागेल. पुढे यायचं, भरपूर खडक वगैरे आहे. पहिलाच पाक टाकलाय सौरभने.
तिकडे बघू.
त्याच्यात आलंय मच्छी असं वाटतं, पागाच्या वर आहे पण नाही, इकडे पागाच्या वर आहेत.
कुठं कुठं दिसतंय?
हे बघ इकडे दिसत आहेत, गेले गेले. त्याच्यामध्ये काय आले का बघ. तर इकडे थोडी छोटी छोटी मच्छी दिसते मध्ये मध्ये. तर मित्रांनो, पहिल्याच पाकात आम्हाला यश नाही. दगड आले बघ मोठी मोठी, मोठे fish.
थोडं पुढं पुढं पुढं.
काय भेटला का सुबोध? तर मित्रांनो, गावाकडे अशी एक वेगळीच मजा असते. तर आज आम्ही आलो, पुन्हा सुद्धा येणारच आहोत. तर आज एक छोटासा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इकडे नदी ही बघा, पाणी भरपूरच आहे इकडे माझ्या पाठीमागे. आणि ही जी नदी आहे ती तुम्हाला कोंडीचा धबधबा हा ऐकून माहिती असेलच. तर तिकडनं हे पाणी सर्व येतोय. तर इथं सुद्धा काहीतरी आहे, चिंबोरी. तर मित्रांनो, ही बघा एक इथे चिंबोरी दिसते आणि गेली वाटतं, गेली काय? माझ्या पायावर आली बघ, हे बघ, इकडे आली. आता थांबा, आयला कुठे गेली लगेच? पाण्यामध्ये बारीक होती पण बऱ्यापैकी होती, गेली वाटतं पलत.
बारीक होती रे.
दिसेल बघ इकडे कुठेतरी.
हा बघ मोठा मासा, हा बघ, हा बघ किती मोठा, हा बघ, हा बघ.
ए वरस आहे सौरभ, पात आहे पात, पात आहे पात, पटकन ये.
ए वर अबे सौरभ, सौरभ हा बघ किती मोठा आहे. सौरभ हा बघ, हा बघ, हा बघ.
हो पटकन ये, पात आहे, पटकन ये.
आणि मारलाय बा इथेच बरोबर.
हे बघ माझी बॅटरी आहे त्याच्यावरच आहे.
खूप मोठी आहे. हा हे बघ, नाही ना तिथेच आहे.
पुढे गेली वाटतं. कुठं आहे?
ते तिथे इथे इथे ह्याच्या बॅटरीच्या इतक्यात मार. नाही तिथेच बॅटरीच्या इथेच मार मार मार, तू मार.
मार मार, हा मार.
हा
तू आम्हाला सोडून नको जा.
अरे भरपूर मोठा आहे रे,
हे बघ, हे बघ, हे बघ. नाही हे मले आहे हा ना, हा बघ, मले आहे ना.
भरपूर मोठी पात आहे. आलं काय?
मारू
मार मार. हा हो, मला आहे का पात आहे?
मेला ना.
तो केवढा पास होता?
हो रे मोठी.
पिवड्यात पात होत रे,
पागत होत ना रे.
पागत आहे ते.
तर एक भेटलंय काहीतरी.
तेव्हा काय गेलं हाय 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 लागलंय.
काय भेटलं? गेलं काय ना,
नाही गेलं ते, इकडं गेलं. मला होता.
ए गेलं, पण पात मोठी होती जाम. त्यात आहे का बघ पागात?
त्या सोबत फिरायला लागतं रे, म्हणजे तुम्ही इकडे तिकडे फिरता ना.
नाही पण ते हाय हाय ना, अडकले.
हा हाय हाय हाय
तर मित्रांनो इथं बघू शकताय
भेटलं.
पागामध्ये आलंय.
नाही रे, हाय पागतच आहे.
खेचू नको, खेचू नको मग.
खेचू नको, थांब जरा, बघ चेक कर सगळीकडे. हा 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 हा
हवा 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 हवा.
थांबतो
हा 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 दिसला?
थांबतो इकडे. काय
हा बा माझ्या पाय चल. हा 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 भेटला ना.
हा
तर मित्रांनो हे बघा पहिली शिकार चांगलीच भेटले रे टडकून. काय शिवडा, शिवड्याची पात.
चिवड्याची पात
तो पिशवी घे, पिशवी
चिंबोरीचं डोकं काढायला लागते तुला,
नाही ते काय ना करणार.
काय नाही करणार घे,
काढायला लागते रे बोललं.
हा
तो तोडलं घे पिशवीतूनच. हा हे बघा चांगली दाखव जराशी. शिवड्याची पात उडेल, राहू दे थांब, कोण दिसत नाहीये. हो तर मित्रांनो ही पहिली शिकार भेटली आम्हाला. अशा बऱ्याच भेटतील. तर माझा पाय असेल.
मला मेले रे तो इथं गेला हो.
मेलेलं मला माहित आहे, तिथं पण होता पागा तो होता असा.
कान तू सोबतच चालू. तो म्हणजे त्याची लागलंय.
बरोबर दिसतात रे ह्याच्यात.
हा बघ इथंच आहे तो, इथंच आहे हो तो.
काय इथे कुठं आहे?
हा बघ.
हा कटव कटव कटव.
हा बघ.
हा कटला, कटला ना.
नाही, हा बघ इथं.
हा हा बा इकडे इकडे. हा कटला आता. गेला काय? अरे नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
वावर दे रे पाणी. हे काय रे सौरभ?
कुठं
हे बघ, हे बघ. पाक टाक, पाक टाक.
पाक टाक पाक टाक.
हे आहे, खरबे वाटतं. हा बघ.
हा हा
मोठा
मारू मी?
बघ मोठा आहे. थांब थांब, थांब.
मारू काय? पाक टाक,
नको नको, पाक टाक पाक टाक पाक टाक.
मारला तरी चालेल.
नको नको थांब, पाक पाक टाक.
पाक टाक पहिला.
जाम मोठा आहे बघ.
दिसला ना?
हा बघ हा बघ.
हलू नको पाणी अजिबात.
हा ओके ओके, हां आता चाप हाताने. हा बघ इथे तर हे होईल, थांब.
मारू मी हाय तिथंच मारू.
तू कुठं आहे?
हा इथे सब
हा बघ हा बघ, मारू काय बोल.
दिसला.
भेटला ना?
हा काय काय खरब्या दाखव, असा दाखव किती मोठा आहे.
हे आबा आबा आबा.
ए हा बघ, ह्यात पण बरंच आहे. हे शिवडा आहे,
काय हो गेला आहे गेलो.
शिवड्याचं पात आहे,
गेला.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ ते बघ ते बघ.
हे बघ हे बघ हे बघ,
शिवड्याचं पात्र आहे.
थांब थांब, भेटेल भेटेल.
गेलो पागात होत,
हे खरब्या काढ पहिला, असू दे घे, भेटेल.
पागात होत.
म्हणजे तसं नाही रे, आपण बारीक बारीक पकडतो ना, त्याच्यामुळे वाट लागते सगळी. तर
हे घे घे. तर इथे सुद्धा आम्हाला खरब्या भेटला आणि शिवड्याचं पात आमच्या पागामधून गेलं. पण बरीच अशी मच्छी आहे इकडे.
अरे निघालं कसं समजत नाही, पागात होत.
त्या पाग थोडासा उत्सव होता वरती असा.
सोबत चालते आता तो.
हा सोबत बॅटरीला उजेड अजून आणखी हवा होता. थांब थांब, हे काय आहे का दिसतंय? काय पकडलंस?
शंभर
चिंबोर नाही, त्याचं चिंबोर नको मला.
थांब थांब हो, इकडे बघ कुठे दिसतंय का?
पण तेवढंच होतो, तेवढंच होतो.
हा
तेवढंच होतं.
जोडीने फिरत असते रे. काय इकडे पुढे मार, पुढे काय दिसलं चाकातलं?
एवढं नाही रे ते.
इकडे पाणी जास्त आहे रे.
मासे तिकडून
मी कडेने येते जरा. आहे काय
मला अरे जाम मोठा आहे.
शुभन्या ते ना आपल्याला बाहेर कोपरच नाही.
अरे मला होता येड्या, आता एवढा मला हाय.
शुभन्या तिकडं कोपरच नाही, असंच टाकायचं पाता.
हे बाय बाय इथं आहे सौरभ, इथं आहे पटकन या.
हा
हे बघ इथं आहे,
हा
कुठे आहे?
हा बघ इथं आहे बघ, तेवढाच आहे.
हा शिवडाच आहे का काय?
हा बघ, हा बघ बॅटरी बघ माझी, हा बघ मेराला.
हा
सोड.
तो बघ शिवडा आहे.
कुठे
ए आई ठेवले असं काय करशील?
अरे गेला गेला गेला, दाब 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 तिकडे.
ती कोपरा मार, कोपरा मार तिकडला.
हा बाबा इकडं आहे, तिथे बसलाय बघ तो, बघ तो बसलाय. हा पकडलास, भेटला भेटला.
भेटलास ना?
शिवडाच आहे ना?
मग आता मी मल्या नसता बघितलं तर दिसलं असतं ते.
मग मला पण बघायला पाहिजे तेव्हा शिवडे भेटतील.
किती नाही दुसरी
तर ही तिसरी दुसरी ना, तिसरा खरब्या पण मारला आपण आणि दुसरी शिवड्याची आपली शिकार झाली. दोन शिवडे भेटले आपल्याला. हे बघ, तर दाखव सौरभ, हा एक शिवडा भेटला आपल्याला. आता जरा मजा वाटते जरा मच्छी पकडायला पण.
पाक उचललं सोबाने थोडं नाही म्हणजे ते गुतल ना.
कुठं मल्या पण चांगलाच होता रे सौरभ.
तर मित्रांनो पाणी एवढं स्वच्छ आहे इथे, तर सगळी मच्छी अशी जाताना दिसते आम्हाला.
थांब थांब, समोर नको जाऊ.
हा समोर ना जात नाही. इकडे भरपूर या साईडला सुद्धा मच्छी आहे, इकडे मध्ये मध्ये दिसते.
तेच ना पाहतो, पण हे वेगळं वाटतं नाही हे शांत आहे ना, त्याने उजेड खालाय ना.
हे बारीक वाटते जरा ना.
तर मंडळी दोन शिवड्यांचे शिकार, एक खरब्या, दोन चिंबोऱ्या.
मेरेला बघत जावा, मेरेला बसलेलं.
आणि आता आम्ही पुढे पुढे जातो. इकडे पाणी आहे स्वच्छ. सौरभ तिकडे आहे, इकडे सुबोध पण आहे. आता पाणी जास्त आलं इकडं.
शाप धुतले रे नदी पावसाने, पूर्ण बंद झाला.
इकडे दिसेल का सौरभ आपल्याला आता?
बघू आता काय थोडंफार दिसलं असेल नाही, पुढं दिसेल, पुढं आपल्याला जायचं आहे थोडं, नदी क्रॉस करून.
मला वाटत नाही. त्यात
हा इकडे दिसेल बघ.
वरचे बंधाऱ्याच्या इथं गाव.
हो नाही इकडे दिसेल.
हा
त्या साईडला वरतीच. तर पाणी जाम आहे रे इकडे, पाण्याला भाव पण जाम आहे.
मध्ये चांगलं होतं ना सौरभ?
तिथं काहीतरी दिसेल 100%. दोन इथे दिसतात नाही.
तर मित्रांनो, लहानपणाची एक आठवण, या नदीवर आम्ही यायचो तेव्हा आम्ही खूपच लहान होतो आणि आज खूप वर्षानंतर या साईडला आलो आहे.
पण
हा आहे बाई, इथे आहे बघ, मार मार
इथे काय मारू सुरीने मारू
काय हाय?
पाक टाक.
काय पण नको.
हा बाई इथे
गेलो हो आलो तो ना, तो मारत
गेला.
नाही मला तो साईडला हो नाही माझ्याकडे माझ्याकडे
हा नाही नाही मारला रे, मेला.
नाही
अरे वावरते काय एवढी?
पाण्यात वावरतोय. टाव
बसतच ना.
नाही.
घे.
अरे वा, थांब एक मिनिट, पकडलास? अरे वा, आणखी एक शिकार माल्याची. अरे गेला गेला, कुठे गेला? थांब एक मिनिट बघू, दिसत ना. अच्छा अच्छा, एक गाव दोन तुकडे. तर सुबोधची चराकी वेगळीच आहे. बापरे, जाम पाणी आहे रे इकडं.
हो इथून जायचं वरती आता.
पुन्हा त्या साईडून आलो तर तिकडनं परत खालून.
कुठं नाही आता नाही, येता येईल परत येऊ. आता या त्या तिथून उतरायचं आहे, इथून जाऊ चढू आणि तिथून उतरू.
हा
चल मला रस्ता बरोबर माहिती आहे. फक्त महिन्याला तू नीट धर, पडू नको अजिबात.
चल ये, मी आहे, चल, मी नाही पडत. आहे मजबूत आहे मी, चल
नाही ना मजबूतचा प्रश्न आहे, तुम्हाला येतो
सुबोध इकडंच वरती आहे.
नाही ना, एवढं दिसणार नाही तिकडे
ए, इथे कोण राहते का रे सौरभ?
नाही.
पाय खाली बघा. चला. तर आमचे पाक मास्टर दोघ जण चाललेत पुढे आणि आपण त्यांच्या पाठीपाठी.
बरं रे.
हां, छान भेटले दोन.
मस्त आले. वरच भेटले मला, वरच बघ.
तुला नाही तिथून पण
तर मित्रांनो आता आम्ही भरपूर वरती आलो तिकडे. पाक टाकला दुसरा. सौरभला काहीतरी दिसलं इकडे.
वरच गिरस आली काय? ते पण तो पागा हे होते ना, बघ काय
आहे काय?
पागा दिसतोय
हां हो हो हाय.
काय
हा बा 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 हा इकडे दिसेल, वरती आलाय.
धरली.
पकडला वरच.
धरले वरच आहे तर.
दोन आहेत का? इथे पण काहीतरी आहे का? ना एकच आहे ना. एक वरच भेटलंय.
हे बघा मित्रांनो,
हे बघा, ही एक आपलं लाईट जास्त होतोय. हा, ही एक वरस आहे इकडे.
डोलं चमकलं ना तेव्हा पाक फेकला मी. आता
तर आपली मंडळी आहेत तिकडे चाललीत. तर मंडळी बघू शकता इकडे किती पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे सर्व, काचासारखं पाणी आहे. पण नदीला भरपूरच पाणी आहे आपण,
ह्या कोपऱ्यावर.
आणि पाणी कमी असल्यामुळे थोडं आम्हाला मच्छी मारायला पण मज्जा येते. हो, आता पुढे बघा असेल. हे बाई ते चिंबोरी आहे. हे बाई, बाई, बाई,
गेली आतमध्ये.
मोठी आहे. हे बाई, बाई, हे बाई, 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 बघ.
ती मोठी आहे.
हे बाई इकडे आहे.
दिसतंय.
थांबा, आले, थांबा थांबा. ह्याच्या त्याच्या खाली गेले रे. हे बघ, ह्याच्या खाली आहे इकडं. मोठी आहे जाम.
ती धरायलाच नव्हती भेटत ना.
मंदाच्या हातात देस ना पिशवी.
हाय.
हाय हाय.
हा, एक मिनटं, पिशवी दे माझ्याकडं. हां, आता पकड. खाली असं पण चावल पिर रे, जाऊ दे ना, हाताने ढकल तिकडं. दिसतंय पुढे जाईल बघ तिकडं.
हे बे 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 बे.
अरे अरे बाई, आले आले, हे बघ. हा, अरे वा, पकडली. वा छावा. तर अखेर सुबोधने चिंबोरी पकडली, पण चांगले डोके मोठे आहेत रे. थोडीशी बॅटरी तर माझ्याकडे तिथंच. हा पकडू काय?
धरले रे.
पकडलीस ना? अरे वा, ही बघा किती मोठी मी चिंबोरी, गोड चिंबोरी, जबरदस्त पकडली, एक नंबर. हा, त्या डोकं तोडा लागते.
हे डुकं तोडू काय चिंबोरीचं?
तर मित्रांनो पाण्यामध्ये अशा चिंबोऱ्या मोठमोठ्या सुद्धा लपलेल्या आहेत आणि आम्हाला त्या भेटतात. आता 2-3 चिंबोऱ्या तरी भेटल्या आम्हाला. सगळा सुबोधनेच पकडल्या मस्तपैकी.
कुठे
दिसला? गेला पुढे, पुढे गेला रे.
नाही, मला नाही दिसलाय. पाणी जाम आहे इथे. सौरभ जामच पुढे गेलाय तिकडं.
तिकडे वंडा आहे या साईड वरती.
त्या साईडला नाही मी येत. आपण कडेला बघूया काय आहे का इकडं.
हा बाबा मला
ओके, नाही, हा मेला तो बघ, तो पडला बघ. नाही नाही पडला, पण लागला त्याला, अटकलाय.
कुठे गेला रे?
हा भाई, अच्छा तो बघ, तो आला अंगावर. हा हा, लागलं डोक्याला, डोक्याला लागलाय.
दांड हे आहे, खडे आहे, खड्या.
हा बाबा, हा बाबा, कुठे गेला? हा बाबा खाली गेला. आत्ता होता इथे.
तो गावता खडे आहे, खड्या.
खडा आहे का? गेला कुठे? जाऊ सर, शिकार गेले हातातून.
गेला तिथे.
नाही सापडणार तो आता. चल, दगड बिगड चिकट झालीत, चिकट चिकट.
काहीतरी दुसरं सोबत आता
कुठे
हा सोबत आहे.
तू जास्त शंभर नको सोबत.
चुंबर पकडत ना आम्ही, मासे पण बघतो.
चांगला खड्या आहे.
आम्हाला <coughs> दिसला तर ठीक.
हो, तो कोण दुसरं सांगतो. असं पाणी.
मी थांबू का इथेच? तर मंडळी आपण या इथे कातलावरती थांबू जरा, दोघे जण आहेत तिकडे. तर मित्रांनो आम्हाला दोन शिवड्याची पाती, खरबा आणि मला ते वरस वगैरे असे काहीतरी भेटलेत. मलेसुद्धा भेटलेत आणि चिंबरसुद्धा पकडल्यात. आणखी थोड्या आम्ही बराच वेळ इथे थांबणार आहोत, म्हणजे काही ना काहीतरी आम्ही नक्कीच घरी घेऊन जाऊ. आणि शेवट तुम्हाला हे सर्व काय मच्छी जेवढी सापडली असेल तेवढी बघायला नक्कीच मिळेल. पण आम्ही खास आनंदासाठी आलोत, एक एन्जॉय म्हणून. तर इकडे आपले आहेत, रात्री काळोख भरपूर दिसणार नाही आहे. आणि माझ्याकडे टॉर्चसुद्धा एकदम छोटा आहे. दोघे जण पुढे गेलेत भरपूर तिकडे आणि आपण जरा इकडे लांबच थांबलो, कारण पाणी भरपूर आहे तिकडे पुढे. तर हा व्हिडिओ नक्कीच एन्जॉय करा. गावाकडचे असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या व्लॉगमध्ये असतातच, तर पुढील सुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच बनवू. तर मित्रांनो ही दोघेजण जे आहेत ना ते खूपच पुढे गेलेत. आपल्याला पण इथे थांबण्यात काही अर्थ नाही, आपण पण पुढे पुढे जाऊया. इथे पण काहीतरी मोठा मासा आहे, बापरे आहे मोठा, दिसतोय खरा, परंतु चला जाऊ दे, आपण पुढे जाऊया. भेटलं काय रे? येऊ? तर मित्रांनो फिशिंगला यायची मजा ही वेगळीच असते एकतर, आणि आम्ही रात्री आलोत, दिवसाची सुद्धा आम्ही फिशिंग केलेली आहे आणि परंतु रात्री आणि इकडं तिकडं नाही हो, पाणी इकडे जास्त आहे का?
ये इकडून या वरून.
आपल्याला सांभाळून जायला लागतं, तर आपण जर पडलो तर सर्वच जाईल. तर पाणी भरपूरच आहे इकडे. आणि हा जो कातला आहे ना एकदम स्लिपरी आहे, म्हणजे शेवाल आहे त्याला सगळीकडे. <coughs> आले का त्यात? तिकडे लाईट दिसत असेल साधारण, ते दोघंजण भरपूर पुढे गेलेत आणि मी एकटाच इकडे थांबलोय लांब, कारण तेवढे लांब जाणं शक्य नाही मला पण. तर आपण बघूच, तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ हा संपूर्ण. शेवटपर्यंत मच्छी काय भेटले हे तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, कारण सांगू शकत ना पुढे काय मच्छी, कुठली मच्छी भेटेल का. इथे भरपूर निरनिराळ्या प्रकारची मच्छी असते या नदीला आणि मले तर भरपूरच आहेत, पण मले आम्ही नाही पकडू शक्यतो. पण काही मोठी मच्छीसुद्धा आहे, ती सुद्धा भेटते आम्हाला. इकडे बघा कितीतरी मळे आहेत, पण लाईटीच्या उजेडात जातात सर्व. अरे किती लांब जाताय सौरभ? तर मित्रांनो बरेच लांब गेले तिकडे आपल्यापासून ते, आणि आपण इथे एकटाच आहोत उभा. शेवटी आपल्याला तिकडे बोलवलं जावंच लागेल. ऐक, तिथं जायचं म्हणजे खूप रिस्की. येऊ काय रे पुढं? हा हा हा, तुम्ही पण आलो की काय? गर्दा लावला, गर्दा लावला.
मंडळी बघा, खूप डेंजर काम आहे इकडे. हे दोघं जण कशी जातात काय माहिती. आपल्या हातात तर एक बॅटरी आहे आणि एका हातामध्ये मोबाईल. आपल्याला खूप सांभाळून जावं लागतंय. इकडे सुद्धा पाणी भरपूर आहे. आपण इकडे जाऊया. हे बघा कोळ्याचं जाळ. आपण खालून जाऊ वाकून म्हणजे. अरे बापरे, थांबो. अरे खाली गेले हो.
नंतर आपला टिपला गेला ना
माया माया वगैरे खाली आहेत.
हा मया आहे.
माया.
लाकडा पुलावर गेला ना असं एक नंबर होईल मच्छी जाम भेटेल आपल्या इकडे.
हा हा,
मच्छी जाम आहे आपल्या इकडे.
सोबत थोडं लवकर आलो असं.
तू बिंदास चालतोस रे एकदम तू.
हो मी चालतो घेऊन जातो.
तर मित्रांनो आम्हाला आज एवढीच शिकार मिळालं आहे, म्हणजेच तरी पण बऱ्यापैकी आहे. दोन शिवड्या आहेत आणि चिंबोऱ्या वगैरे आहेत. शिवडा दाखव बाहेर काढून, खडप्या शिवडा.
इथं मी दाखवतो.
हे चिंबोरी जाईल, चिंबोरी जाईल. अरे गेली गेली गेली, ती पण जाईल ना. गेली बघ, गेली बघ. अच्छा दाखव सर शिवडा.
वरस वरस आहे का सर?
वरच कुठली?
असं बरं.
हां, याच्यामध्ये शिवडाच आहे ना. आणि चिंबोऱ्या. तर आम्हाला आज एवढीच शिकार मिळाली आहे, पण नेक्स्ट टाइम आम्ही नक्कीच जास्त पकडूच मच्छी. तरी पण बऱ्यापैकी मिळाली. एक हौस आजची झाली आमची. तर इकडे आपले पागे दोन्ही सौरभ आणि सुबोध हे नेहमीच नदीवर वगैरे येत असतात आणि आपण पहिल्यांदाच आलो आज इकडे मच्छी पकडायला.
तर मित्रांनो, हा एक असाच एन्जॉयचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि दुसरा व्हिडिओ नक्कीच येईल या संदर्भातला. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला बाय बाय. आम्ही पण आता घरी निघालोत, भरपूर रात्र झाले. तर सर्वांना शुभरात्र. सौरभ दिसतोय का? टॉर्च बंद कर. चला बाय.
लगेच
आणि तिला का?
होळी लगेच.